या गाई दूध किती देतात? तर दूध किती देतात याचं उत्तर दोन प्रकारे द्यायला पाहिजे. सगळ्यात पहिले तुमच्या पूर्ण खाण्यापिण्यावर तुमचं दूध अवलंबून असतं. तुम्ही काय खायला घालता, म्हणजे बरीचशी लोक फक्त 4G Napier म्हणजे बुलेट नेपियर घास खायला घालून दूध हे करतात. आम्ही पहा, आम्हाला मुरघास मॅन्डेटरी आहे, तिकडे बाकी बघू शकता आमच्याकडे कायम मुरघास तयार असतं आणि मुरघासाशिवाय उत्तम दूध मिळणारच नाही. मुरघास हे दुधासाठी महत्वाचं आहे, पण त्याबरोबर आम्ही एक 6 प्रकारचा चाराही देतो. तर दूध हे पूर्ण खाण्यापिण्यावर अवलंबून असतं. दुसरं, दूध हे जेनेटिक्सवर पण अवलंबून असतं. म्हणजे आमच्याकडे अगदी 8 लिटर, म्हणजे दोन्ही वेळेचं मिळून 8 लिटर म्हणतोय मी, दोन्ही वेळेचं मिळून 8 लिटरपासून दोन्ही वेळेचं मिळून 18 लिटरपर्यंत गाई आहेत. पुढच्या पिढीचं दूध वाढवणं तुमच्या हातात आहे. जसं KGSG गोशाळा आहे किंवा ABS आहे, यांचं चांगल्या क्वालिटीचं सीमन वापरून, म्हणजे ज्यांचा डॅम्स ॲव्हरेज लॅक्टेशन हे 4800 आहे किंवा 4000च्या वर आहे, असं सिमेन वापरून तुम्ही तुमच्याकडच्या गायींची क्वालिटी वाढवू शकता. म्हणजे पुढच्या ज्या कालवडी होतील त्या चांगल्या दूध देणार.